नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज चाललो आहे शहापूरला. शहापूरमध्ये तानसा धरण आणि तिथे लोक राहतात, आदिवासी वस्ती आहे. तर त्यांची परिस्थिती आज पाण्यासाठी बघा तुम्ही, आणि ती परिस्थिती बघून तुमच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही, कारण आमच्यासुद्धा पाणी आलं डोळ्यातून. तर मित्रांनो, खूप बेकार हालत आहे त्या लोकांची.
तुमच्या इथे डॅम असून तुम्हालाच पाणी नाही, असं कसं? विहिरी नाही पाडत इथे? अच्छा. नाही नाही, विहिरी पाडलात ना तर पाणी चांगलं आहे.
हा. एवढं लांबून तुम्ही आले तिकडे?
हां, बघायला. <laughs> तुम्ही राहता कुठे तिकडे वरती? बापरे.
मित्रांनो, तुम्ही हे खड्डे बघू शकाल. हे खड्डे आहेत ते पाणी काढण्यासाठी, कारण जसं जसं ते पाणी खाली खाली जातं तसे ते खड्डे खाली खाली मारत जातात. आणि बघू शकाल हे पाणी किती घाण आहे, म्हणजे असं चिखल आहे आणि त्याच्यामधून, आणि ते फिल्टर पण नाही, ते तसेच पाणी पितात. तुम्ही विचार करा, ती पण माणसंच आहेत. हे पाणी बघा तुम्ही, आणि पूर्ण चिखल आहे. ते त्या एका हंड्यासाठी त्यांना खाली यावं लागतं चिखलातून. तुम्ही पाय पण बघितला असाल. थोडी खुशी दिली त्यांना बोलून मी, आणि कोकणाबद्दल सुद्धा त्यांना माहिती दिली. मित्रांनो, अशी गत झाली, स्वतःचं घर आहे पण घरात राहू शकत नाही, तसंच पाणी आहे पण पाणी पिऊ शकत नाही.